नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. महानगरपालिका कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, कुटुंब निवृत्ती वेतन आणि सेवा उपदान मिळणार तर शासनाची अखेर मंजुरी. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. महापालिका सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा आता सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास आता त्यांच्या कुटुंबांना कुटुंब निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदान मिळणार आहे. यासोबतच वैद्यकीय कारणास्तव निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्ती वेतन व सेवानिवृत्ती उपदान देणे आणि शासन सेवेतून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना आता सेवा उपदान देण्याबाबतच्या मागणीला अखेर शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. यासोबतच शासन निर्णयानुसार पारिभाषिक अंशदान निवृत्ती वेतन योजना किंवा राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली योजनेअंतर्गत आता शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा सेवा उपदान देण्याबाबतच्या विषयाला झालेल्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. शासन निर्णयानुसार आता एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेतून नियुक्त झालेल्या व परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमधील तरतुदीप्रमाणे आता लाभ देण्यात येणार आहे. त्यानुसार सेवेत असताना कर्मचाऱ्यांचा जर मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदान देण्यात येणार आहे. तसेच या योजनेअंतर्गत रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा रुग्णता निवृत्ती वेतन तर सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात आलेले आहे. शासन सेवेतून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा आता सेवा उपदान देण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत पाहत चला education tech YouTube channel. नमस्कार.